उपवास म्हटलं की खारे शेंगदाणे आलेच पाहिजेत. खारे शेंगदाणे करण्याची एकदम सोपी पद्धत. आपण प्रथम शेंगदाणे आणि मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे पाण्यात मिसळून आणि ते चांगलं मिक्स झालं पाहिजे पाण्यामध्ये, अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. गरम तवा करून ठेवायचा. गरम तवामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजायचे असतात. एकदम थंड आपण तवा असेल त्याच्यात शेंगदाणे टाकले की व्यवस्थित भाजले जात नाहीत, म्हणून थोडं आपल्याला दुकानामध्ये जसे आपण शेंगदाणे आणतो खारे शेंगदाणे तशी चव आपल्याला आली पाहिजे, म्हणून लोखंडी तव्यावरती शेंगदाणे भाजायचे असतात. खूप छान लागतात. प्रथम तवा गरम आहे का नाही हे पाहिलं मी. गरम तव्यामध्ये मी आता शेंगदाणे टाकून घेतोय. एकदम चवदार चव येते. आज बायकोचा उपवास होता म्हणून मी शेंगदाणे खारे शेंगदाणे बनवण्याचा प्लॅन केला आणि खूप टेस्टी पण लागतात खायला. उपवास असला की अशा पद्धतीनं क करावे. गरम झाले की भाजले शेंगदाणे की त्याच्यामध्ये खारट मीठ आपण जे पाणी बनवलं होतं ते त्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगला तडका द्यायचा.